नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज यांना कोडं विचारू. तर अहो, एक कोडं विचारते मी तुम्हाला, उत्तर
काय काय ग?
उत्तर सांगा बरं का.
हा,
तू मला चिरते आणि तूच रडते, काय असतं सांगा.
काय असतंय असं? मला पण सांगता येणार नाही अगो. तू काय तर जरा वेगळं ढगात नाही मन गेली म्हणून बोलते अगं माझं तर काय तर.
मग खायचं तसं नाही, खरं सांगा काय असेल.
हा हा,
काय तर असेलच की, असंच कशी बोलीन.
काय आहे सांग की मग.
खायचं असतंय ती हो.
खायचं असतंय का?
हम्म खाते ती, मग गुटू गुटू खाते ती.
खाते ते का माणसं त्याला पण? आवडीनं खाते ती.
हम्म
बरोबर. काय असलं अवघड आहे लागा काय तर.
त्याला चिरून खाते ती हो. त्याला चिरताना डोळ्यातलं पाणी येते. काय असतं सांगा बरं.
हे कांदा, त्यात काय अवघड आहे मग? ओळखलं का नाही? मी हुशार आहे का नाही सांग बरं.
मग तुमच्या एवढं हुशारच कोण आहे.
कांद्याला चिरल्यावर किंवा कांदा कापताना हे जर झालं, अं, काय म्हणते, चाकू जर लागला आपल्याला तर रडतच की माणूस मग.
हम्म. कांदा तिखट असल्यावर डोळ्यातनं पाणी येत असतं उडी घेऊन.
हा हा, बरोबर आहे.